जुनी पेन्शन योजना सुरू करावी या मागणीसाठी राज्यभरातील कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर आहेत. याला nanded येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आयटीआयच्या कर्मचाऱ्यांनी देखील पाठिंबा दिला आहे. अचानक सकाळपासून सर्व कर्मचारी संपात सहभागी झाल्यामुळे सकाळी ज्ञानार्जनासाठी आलेल्या विद्यार्थ्यांची मात्र मोठी हेळसांड झाली. सर्व विषयाच्या तासिका बंद करून शिक्षक संपात होते. त्यामुळे बराच वेळ विद्यार्थ्यांनी वाट पाहिली, परंतु तासिका होत नसल्याने विद्यार्थ्यांवर घरी जाण्याची वेळ आली. शिक्षकांच्या संपामुळे आयटीआयच्या विद्यार्थ्यांचे मात्र मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. सरकारने तातडीने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
राज्य संघटनेचा, महाराष्ट्र राज्य संघटनेचा.
हे मध्यवर्ती संघटनेतर्फे बेमुदत संप चालू आहे. सगळे शाळा कॉलेज वगैरे सगळे बंद आहेत. आमची मागणी आहे की 2005 पासून आम्हाला जो पेन्शन आमचं बंद केलेला आहे, जो हक्काचा पेन्शन आहे तो पेन्शन आमचं त्यांनी चालू करावे आणि जे जुने जुने आमचे मागणे आहेत ते त्यांनी मान्य करावा. त्यासाठी आम्ही हे देशभरामध्ये बेमुदत संप आम्ही पुकारलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही. नाही, पूर्ण लॉक आहे, पूर्ण वर्गाला लॉक आहे, ऑफिसला लॉक आहे, गेटला लॉक आहे. आम्ही गेटच्या बाहेर थांबलेले आहोत, विद्यार्थी पण बाहेर थांबलेले आहेत.
आज आम्ही सर्व आयटीआयच्या वतीनं, सर्व कर्मचाऱ्याच्या वतीनं, एक संपाच्या वतीनं आंदोलन पुकारलं आहे आणि जुनी पेन्शनसाठी आम्हाला जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे. तर या ठिकाणी आम्ही या संपामध्ये सर्व कर्मचारी उपस्थित आहोत आणि जुनी पेन्शन असं याच्यासाठी आहे की नवी पेन्शनमुळं रिटायरमेंट झाल्याच्या नंतर कोणताही कर्मचारी हा त्याच्या औषधोपचारासाठी आणि त्यांच्या अपत्यासाठी खर्च करू शकत नाही आणि जुनी पेन्शन हीच त्यांची भविष्याची तिजोरी आहे. म्हणून
किती दिवस संप चालणार आहे सर आपला?
जोपर्यंत बेमुदत संप चालणार आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत संप करणार आहोत. 4 दिवस असो, 8 दिवस असो, 15 दिवस असो की 1 महिना असो, आमचे एकच ध्येय आहे की जुनी पेन्शन, एकच मिशन, जुनी पेन्शन.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.